जय महाराष्ट्र. महाराष्ट्र शासनाच्या वतीने दरवर्षी ट्वेंटी फाय पर्सेंट राखीव जागा म्हणजे आर टी अंतर्गत राईट टू एज्युकेशन ऍक्ट दोन हजार नऊ या अंतर्गत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये पंचवीस टक्के जागा या दुर्बल दुर्बल व वंचित घटकांसाठी राखीव ठेवण्यात आलेल्या असतात. त्यामध्ये पहिली ते आठवी पर्यंत त्या विद्यार्थ्यांचं सर्व शिक्षण हे मोफत होत असते. त्यामुळे आपण एक धुळेकर म्हणून आणि आपल्या भागातील जे धुळेकर बांधव असतील, ज्यांच्या पाल्यांचं शिक्षण हे आज इंग्रजी माध्यमांमध्ये ज्युनियर के जी असू द्या, सिनियर के जी असू द्या, त्यामध्ये ते शिकत अस असतील, परंतु त्यासाठी त्यांना फीज लागत असते. त्यांचं आज दोन वर्ष जे शिक्षणाचे झालेले असतील आणि आज ते पहिलीसाठी ज्यावेळेस पुढे प्रोसिजर म्हणून त्यांची तयारी असणार, तर मी त्या सर्व पालकांना सांगू इच्छितो की धुळे जिल्ह्यामध्ये एकूण इंग्रजी माध्यमांसाठी तेराशे ते चौदाशे जागा ह्या राखीव आहेत. आपण दुर्बल व वंचित घटकांसाठी जे जे पालक यामध्ये बसत असणार, म्हणजे यामध्ये बसण्यासाठी त्या पालकांचं उत्पन्न हे एक लाखाच्या आतील असावे. आणि आता ज्या ज्या पालकांचं उत्पन्न हे एक लाख रुपयाच्या आतील असेल त्या पालकांनी आपल्या घरापासून जवळ असलेली एक किलोमीटरच्या अंतरावर असलेली इंग्रजी शाळा किंवा तीन किलोमीटर अंतरावर असलेली इंग्रजी शाळा, या शाळांमध्ये आपण आपल्या पाल्याचा पहिलीसाठी म्हणजे वय सहा वर्षाचं असावं त्याचं, त्यासाठी तो फॉर्म आपण त्याचा भरू शकतो. म्हणून माझी सर्व पालकांना विनंती आहे की ट्वेंटी फाय पर्सेंट राखीव जागासाठीचा जो अंतिम मुदत आहे ती मुदत बावीस मार्च पर्यंत असून आतापर्यंत साडेआठशे जागांसाठी ऑनलाईन अर्ज आलेले आहेत. अद्यापही पाचशे ते सहाशे जागा ह्या बाकी असून धुळे शहरासह जिल्ह्यातील तालुक्यातील ज्या ज्या पालकांच्या मुलांचे अर्ज भरण्याचे अद्यापही बाकी असतील त्यांनी R T twenty five percent student education Maharashtra in वर जाऊन आपण तो फॉर्म भरू शकतात. माझं सर्वांना विनम्र आव्हान आहे की आपण जास्तीत जास्त या योजनेचा लाभ घ्यावा. यासाठी डॉक्युमेंट जे लागत असतात त्यामध्ये जातीचे प्रमाणपत्र आहे, वास्तव्याचा पुरावा आहे, जातीचा दाखला आहे आणि उत्पन्नाचा दाखला जो एक लाख रुपयाच्या आतील असावा. आणि जे घटस्फोटित महिला आहे त्या भगिनींसाठी त्यांचं प्रकरण जे न्यायालयात प्रलंबित असेल त्या न्यायालयीन कागदांचा पुरावा त्यासाठी लागतो. ज्या विधवा भगिनी असतील त्यांना त्यांच्या मुलासाठी वडिलाचा मृत्यू दाखला लागतो. आणि जे पाल्य अनाथ असतील त्या पाल्यांना किंवा त्या विद्यार्थ्यांना अनाथालयातील अनाथाचे कागदपत्र हे तिथे लागत असतात. म्हणून सर्व पालकांना आणि खास करून धुळ्यातील जे तरुण मुलं आहेत त्यांनाही विनंती आहे की आपण आपल्या आपल्या परिसरातील भागातील जे जे पालक शिक्षणापासून किंवा परिस्थितीमुळे आपल्या पाल्याला शिक्षणासाठी टाकत नाही तर सर्वांना विनंती करावी आणि त्यांचा अर्ज भरण्यास मदत करावी, जेणेकरून प्रत्येक घटकातील व्यक्तीला चांगल्या शाळेमध्ये शिक्षण घेता यावे आणि आपण त्याचा एक भाग बनू, यासाठी मी तुम्हा सर्वांना आवाहन करतो. कोणत्याही पालकांना काही कधीही गरज लागली या संदर्भात तर आपण शिवसेना कार्यालय भगवा चौक येथे आम्हाला संपर्क साधावा. आपणासाठी आपणाला कागदपत्र काढून देण्यापासून तर फॉर्म भरून देण्यापर्यंत सर्व मदत आम्ही शिवसेना युवा सेनेच्या माध्यमातून करणार आहोत. तसेच धुळे जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील युवा सेनेचे तालुका प्रमुख असू द्या, शहर प्रमुख असू द्या, सर्वांना नम्र विनंती आहे की आपण प्रत्येक इंग्ल इंग्लिश स्कूलमध्ये जाऊन ज्या ज्या इंग्लिश स्कूल ह्या योजनेमध्ये बसत असतात त्या सद सविस्तर त्याची माहिती घेऊन किती जागा भरल्या गेल्या आणि किती पेंडिंग आहे याची माहिती घ्यावी आणि आपल्या प्रत्येक व्यक्तीला, भागातील पालकांना यामध्ये ऑनलाईन अर्ज भरण्यासाठीची मदत आपण सर्वांनी करावी अशा पद्धतीने देखील मी आवाहन करतो. शिवसेना नेते युवासेना प्रमुख माननीय आदित्य साहेब ठाकरे यांनी यासाठी पुढाकार घेतलेला असून आज महाराष्ट्रभरात मुंबईसह सर्वत्र युवा सेनेचे पदाधिकारी पालकांना आणि त्या विद्यार्थ्यांना त्यांचा हक्क आणि शिक्षण, चांगले शिक्षण मिळावे यासाठी प्रयत्न करतायत. तर आपण सर्व यासाठी पुढे राहून दुर्बल व वंचित घटकातील सर्व पालकांना आणि विद्यार्थ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी अग्रेसर राहू. कोणालाही काही मदत लागल्यास त्यांनी भगवा चौक शिवसेना कार्यालय व जिथे जिथे शिवसेनेच्या शाखा असतील तिथे तिथे आपण त्यांना संपर्क साधावा अशा पद्धतीचं मी आपणास विनंती करतो. युवा सेनेच्या माध्यमातून जी आम्ही पाच एप्रिल पर्यंत ही जागा भरण्याची जी मुदत आहे ती वाढवून मागितलेलीच आहे, परंतु बावीस मार्च ही अंतिम मुदत असून पालकांनी ती फॉर्म भरण्यासाठी त्वरित ऑनलाईन ऍप्लिकेशन करावे अशा पद्धतीने देखील मी आवाहन करतो. पुन्हा सर्व युवकांना माझी विनंती आहे, आपण सर्वांना मदत करावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.